अ, नाही अगं ती
ऐकते पण, हळू पण बोलते असं. आंबा आहे का तो?
हां.
आंबा आहे.
हां, आंबा, आंबा.
अच्छा, आधी तो लिंबू वाढला. <laughs> हार्ट ब्रेकला मराठीत काय
छान गाणी आहेत मग.
हां, हां, हां.
म्हणतात? हार्ट ब्रेकला?
हां.
एक्झॅक्टली.
ए दे ना गं काहीतरी.
हां, थोडेसे क्लू दे गं, असं काय?
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आली आहे tharla tar mag मालिकेच्या सेटवर आणि आज वर्ल्ड इमोजी डे आहे, त्याच्यामुळे आज मी एक छान गेम घेऊन आली आहे. बघूया आपल्या कलाकारांना त्या गेमच्या निमित्ताने काहीतरी आपल्याला क्विजमध्ये टाकता येत आहे का. माझ्यासोबत प्राजक्ताताई आणि प्रिया आहे. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Hello hello.
Hello.
आणि आज मी म्हटलं तसं वर्ल्ड इमोजी डे आहे. आपण प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी एक्सप्रेस करायला इमोजी वापरतच असतो. पण आत्ता माझ्याकडे असे इमोजी आहेत ज्याच्यामध्ये चार सिनेमे आहेत आणि चार अ, गाणी आहेत, मराठी आहेत. सो तुम्हाला ते इमोजीने ओळखायचं आहे. ओके, पहिला <laughs> सिनेमा आहे तो तुम्ही ओळखायचा आहे.
हां.
हा इमोजी मी नंतर स्क्रीनवर दाखवणार आहे.
चौकटचा राजा.
चौकट राजा.
हां.
Okay, perfect.
रंग रंग आहे ना?
न- नट नट
म- म- मराठीच आहे ना?
मराठी.
नट पेन नाही.
नट आणि रंग आहे.
नटरंग.
नटरंग, नटरंग, नटरंग.
हो. अ, इंजेक्शन सूर्य लिंबू ते काय?
अं, काय आहे? इंजेक्शन सूर्य आणि ते
इ- इंग इंग
आणि इंजेक्शन, हे इंजेक्शन आहे ना पहिलं.
लि, लि,
हम्म.
सूर्य
लिंबू ते.
आमटे, आंबा आहे का तो? हा, आंबा,
हा,
आंबा आहे.
आंबा, आमटे, आमटे.
अच्छा. आमटे. अच्छा, प- प्रकाश अ, अ, आम- प- हा अ, म- डॉक्टर अ, बा- बाबा आमटे नाही, प्र, प्रकाश आमटे.
प्र प्रकाश आमटे है ना? डॉक्टर नाही नाही, प्रकाश आमटे, डॉक्टर प्रकाश आमटे.
हा, ओके. हा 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 डॉक्टर्स आमटे.
म्हणजे हे म्हणजे ते डॉक्टर आहे ते डॉक्टर प्रकाश आमटे. हा.
हा. मला तो लिंबू वाटला.
Okay, next.
हा, आता बॉम्ब आहे आणि हा बॉम्बलास्ट मराठीमध्ये.
बॉम्ब ब्लास्ट. धूम धडाका.
आई शपथ.
<laughs>
Okay, आता हे गाणं आहे, Marathi song,
ओ my God. दिल नाही, आधी प्रश्न आहे ना, मग तो प्रश्न पण
क- प्रश्न ना क, क, कधी हे कधी ते असं काही असेल का? कधी ब्रेकअप कसं काहीतरी.
हम्म.
क- कधी कधी चुप क- कधी
मराठी सॉन्ग.
नाही.
अ,
जुनं गाणं आहे मराठी.
जुनं गाणं आहे.
जुनं आहे, जुनं आहे.
हां. कोण होतीस तू नाही काय तसं नाही.
नाही. पुढचं इमोजी बघ
अं,
कधी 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 बरोबर आहे का?
म्हणजे नाही.
कधी बरोबर आहे?
नाही. हे हे कोण आहे?
काय?
पहिलं कोण आहे ना?
काय?
प्रश्नचिन्ह म्हणजे कोण आहे ना?
कोण? एक सांग ना ग.
हट.
<laughs> प्रश्नचिन्ह म्हणजे काय होतीस तू नाही, नाही. मग ते का का?
का? दोन्ही प्रश्नचिन्हांचं
अं, हां, का का?
का?
हां. अ, कोणावरती गाणं आहे तेवढं सांगू शकशील तू?
नाही.
ए दे ना ग काहीतरी.
हां, थोडीशी क्लू दे गं, असं काय? आपल्या मराठीमध्ये किती छान-छान गाणी आहेत.
हार्ट ब्रेकला हार्ट ब्रेकला मराठीत काय
मग
हा हा हा
म्हणतात? हार्ट ब्रेकला
हां.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
हार्ट ब्रेकला मराठीत असं हृदय तुटणं वाला नाही, पण हार्ट ब्रेक
हां. हृदय तुटणं नाही. अ,
शेवटचे शेवटच्या इमोजीवर जरा फोकस कर म्हणजे कदाचित कळेल.
ब्रेक.
तोंड बंद.
हा, म्हणजे मराठीत
तोंड बंद आहे ना ते
चुप्पी
आपण काय म्हणतो?
चुप्पी.
चुप्पी.
मराठीत
मराठीमध्ये.
अ, गप्प.
हा, त्याला आपण एक सॉलिड मराठी शब्द असा.
शांत.
नाही.
अबोल.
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 का रे दुरावा का अबोला
ओ
<laughs>
अपराध माझा.
बरोबर. हा.
हे काय आहे पहिलं?
धबधबा राजा.
पण त्याच्यामध्ये हे पण आहे.
अ, हे अ, अ, अग ते ज- जैत्रे जैत मधले का?
आणि शांतपणे
न- नाही ते अ, अ,
ऐकते पण, हळू पण बोलते असं.
नाही अगं ते ग-
नाही, जैत जैत नाहीये.
रा- रा- नाही नाही जैत्रे जैत नाही.
<laughs> जैत जैत नाहीये.
मग अ,
अ, धबधबा आहे.
एक एक इमोजीवर प्रॉपर लक्ष दे, म्हणजे थोडं थोडं लक्षात येईल. शेवटचं बरोबर ओळखलंय तुम्ही.
पाणी.
शेवटचं काय अ, होत नाही ते मधलं काय आहे ना असं? नाही का?
नाही.
निसर्ग राजा ऐक सांगतो.
ऐक सांगतो. हां.
हा हा हा.
परफेक्ट.
हुशार आहे आमची तन्वी.
<laughs> कसं जुळलं ते. राजा राजा आठवत होते की राजा.
राजा. हां.
ओके. आता ते अ, जे पहिला जो पक्षी आहे तो जसाचा तसा पक्षी पकडू नका.
हां. पकडू नको.
ओके. तो पक्षी आहे, कुठला तरी एक पक्षी आहे.
हा हा हा
पक्षी युटर्न मारून घरी जातोय.
शेवटी तर घर आहे. हां, हां.
हा.
अ, अ, प- पाखरं येती घरी काय अशी पाखरे नाही म्हणजे
पक्षी नाही.
नाही.
ते नाटकाचं नाव आहे का?
नाही ते गाणं ते अ,
अ, म्हणजे ग- घरी परत येतात पाखरं असं काहीतरी गाणं.
हो, हो. ते ते छान गाणं आहे ॲक्चुअली गाणं खूप अ, वाट बघतेवर त्या ह्याच्यात नाही, नाही. थांब, ते खूप सुंदर गाणं आहे, थांब.
पाखरं, पाखरं बरोबर आहे.
पहिला पक्षी जरा ओळखा, म्हणजे पक्षी ओळखला ना कदाचित तर क- तुम्हाला एक थोडासा परफेक्ट.
चिमण्यानो परत फिरा.
हो.
वा वा वा. हे कदाचित पटकन कळेल तुम्हाला.
अ, बाणा निशाणा तुला कळला ना.
अ, नेम डोळ्यात काय नेम? हा, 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 हा.
सुपर्ब. येस, झालेत माझे इमोजी.
वा वा.
चार गाणी आणि चार माझ्या मते प्रत्येक ओळखला ना, एकही अ, राहिलं ना,
एवढं अवघड नाही, सोपं होतं. हा, ऑलमोस्ट.
सगळेच ओळखले गं आम्ही
ऑलमोस्ट सगळे ओळखले.
अबोलवाला थोडासा अवघड गेलं होतं.
सगळे. थोडासा वेळ गेला पण सगळे ओळखले.
हा हा हा.
पण छान वाटलं आणि हे इमोजीज आपण नेहमी वापरत असतो कशा ना कशासाठी.
मजा आली, मजा आली.
सो कसा वाटला गेम माझा तुम्हाला?
मस्त, मस्त एकदम.
मजा मजा आली, मजा आली.
म्हणजे आधी वाटलं की आम्हाला काहीच नाही, मला काहीच नाही येणार, पण जमलं, जमलं.
नाही, मला सेम सेम मला पण वाटलं.
<laughs>
Thank you so much. Thank you.
Thank you, thank you.